शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदान योजनेमध्ये सामायिक क्षेत्रधारक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. सोयाबीन आणि कापूस अनुदान राज्य शासनाच्या माध्यमातून हेक्टरी 5000 रुपये एवढं देण्यात आलेलं आहे आणि याचीच मर्यादा 2 हेक्टर पर्यंत आहे. हीच योजना राज्यामध्ये आता सुरू आहे आणि सामायिक क्षेत्रधारक शेतकऱ्यांच्या माध्यमातून संमतीपत्र जमा केले जात आहे. सामायिक क्षेत्रधारक जो शेतकरी असेल अशा शेतकऱ्यांना देखील एक शेतकरी नोंद करून त्याच्या आधारचा डाटा, इतर काही संमती अशा प्रकारचे कागदपत्र जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याच पार्श्वभूमीवरती राज्य सरकारच्या माध्यमातून सामायिक क्षेत्रधारक शेतकऱ्याच्या माध्यमातून कागदपत्र जमा करत असताना सामायिक क्षेत्रधारक संमती देत असताना अफिडेव्हिटच्या माध्यमातून निर्देश देण्यात आले होते. कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांना तशा प्रकारच्या सूचना व निर्देश दिले होते, परंतु यामध्ये किती रुपयाचा स्टॅम्प घ्यायचा याबाबतचा कुठलाही उल्लेख नव्हता. कर्मचारी आणि शेतकरी या दोघांमध्ये संभ्रम निर्माण होऊ लागला. कृषी विभागाच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला 100 रुपयाचा स्टॅम्प पेपरवरती अफिडेव्हिट घेतलं जात होतं आणि यासाठी शेतकऱ्यांना मोठा खर्च करावा लागत होता, मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागत होता. आणि याच पार्श्वभूमीवरती आता याच संबंधित क्लेरिफिकेशन देण्यात आलेलं आहे. जे सामायिक क्षेत्रधारक शेतकरी असतील अशा एक शेतकऱ्याचं नाव निवडून त्या शेतकऱ्याचा आधारचा डाटा आणि बँकेचा डाटा, इतर काही संमती, इतर शेतकऱ्याची संमती साध्या पेपरवरती सुद्धा प्रिंट करून त्यावर 10 रुपयाचा पोस्ट स्टॅम्प लावून सेतू सुविधा केंद्रावरून अफिडेव्हिट करून कागदपत्र आता कृषी विभागाकडे जमा करायचे आहेत. यासाठी कुठल्याही प्रकारची नोटरी किंवा 100 रुपयाचा बाउंड वापरण्याची गरज नाही, याबाबतची माहिती समोर आलेली आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून 100 रुपयाच्या बाउंडची यामध्ये शेतकऱ्याला 100 रुपयाचा बाउंड लागत नाही अशी मागणी केली जात आहे. यामधून शेतकऱ्याला दिलासा मिळणार आहे. यासाठी सामायिक क्षेत्रधारकांना सोबतचे शेतकरी असेल त्यांची सही किंवा अंगठा घ्यावा लागेल आणि 10 रुपयाचा पोस्ट स्टॅम्प लागणार आहे आणि ईद नमुन्यात संमती अफिडेव्हिट करून कृषी विभागाकडे द्यावी लागेल. यामुळे सामायिक क्षेत्रधारक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळेल अशा प्रकारे माहिती होती सामायिक क्षेत्रधारकाकरिता. धन्यवाद.